नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नॅशनल इन्शुरन्स अकॅडमी म्हणजेच एन आय ए मार्फत नवीन भरतीची जाहिरात जी आहे ती देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, Advertisement for the post of Junior Engineer Electrical या पदासाठीची ही भरतीची जाहिरात आहे. नॅशनल इन्शुरन्स अकॅडमीतर्फे देण्यात आलेली आहे. यानुसार National Insurance Academy N I A is an apex educational training and research institute in the field of insurance, pension and management established in sixteen December nineteen eighty by public sector insurance companies. N I A conducts management development program for insurance industry and also a two-year P G D M recognized by A I C T E. The Academy invites um, applications from in interested persons to fill up the position Junior Engineer Electrical. Junior Engineer Electrical या पदाची जागा भरली जाणार आहेत. यानुसार Cadre Administrative Officer. The incumbent shall be required management and maintenance of the N I A campus. The incumbent shall be report to the Director, Chief Administrator. पात्रता पाहू शकता, मिनिमम क्वालिफिकेशन आणि experience B E B Tech in electrical electrical engineering, म्हणजे हे पद आहे जूनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदासाठी B E B Tech in electrical engineering with minimum sixty percent marks or equivalent grade from recognized university institute. त्यानंतर कमीत कमी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स इन इलेक्ट्रिकल फील्ड आवश्यक आहे. वयाची पात्रता पाहू शकता, कमीत कमी एकोणतीस वर्ष किंवा जास्तीत जास्त छत्तीस वर्षापर्यंत उमेदवाराचं वय असू शकतं. लेवल ऑफ पे देण्यात आलेला आहे, तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. अधिकृत जाहिरातीची लिंक, नोटिफिकेशन लिंक जी आहे, P D F link description बॉक्समध्ये आहे. डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. यानंतर पाहू शकता, अदर बेनिफिट्स आहेत, P F benefits, gratuity, L T C आहे, health insurance, housing loan interest आहे, सबसिडी, लीव्ह आहे तीस दिवसाची. त्यानंतर any other facilities N I A रूल्सनुसार असणार आहेत. यानंतर प्रोबेशन आहे. प्रोबेशन पिरियड असणार आहे एक वर्षाचा आणि तो वाढवला जाऊ शकतो एक वर्षासाठी, परफॉर्मन्स जर सॅटिस्फॅक्टरी नाही वाटलं तर. यानुसार पाहू शकता, रिस्पॉन्सिबिलिटीज देण्यात आलेल्या आहेत, ते सुद्धा चेक केले जाऊ शकतात पदानुसार. त्यानंतर ॲप्लिकेशन प्रोसेस आहे. ॲप्लिकेशन तो स्पेसिफाईड फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता, जे अधिकृत ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे हा डाउनलोड करून तो फिल आउट करून तो दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही पोस्टद्वारे पोस्टाद्वारे सेंड करू शकता. त्या ॲप्लिकेशनची आहे शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. पंधरा मे दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे अर्ज करण्यासाठीची. या अगोदर तुम्हाला तो पाठवणे आवश्यक आहे पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत. त्याचबरोबर application send on any other email, म्हणजे ईमेल I डीद्वारे सुद्धा जे ॲप्लिकेशन आहे ते पाठवलं जाऊ शकतं. हा जो मेल I D देण्यात आलेला आहे या मेल I डीवर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन फिल आउट करून ते पाठवू शकता. त्याची स्कॅन कॉपी जी आहे डॉक्युमेंटसह पाठवली जाऊ शकते. यानंतर जी सिलेक्शन प्रोसेस आहे याच्यामध्ये स्क्रीनिंग कमिटी आहे, त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू जे आहे ती किंवा पुढची प्रोसेस आहे ती पूर्ण करून जे सिलेक्शन प्रोसेस आहे ती पूर्ण केली जाईल. अशा पद्धतीने national insurance academy N I A मार्फत जूनियर इंजिनियर या पदासाठीची भरती आहे. त्यासाठी इलेक्ट्रिकल या पदासाठी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.